नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावरा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज 12 ऑक्टोबर रोजी आपल्या सोयाबीनची तोडी घालणे चालू आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, अशा प्रकारची आपली सोयाबीन या ठिकाणी आलेली आहे. आपण SRT पद्धतीने गेल्या 4 वर्षांपासून विना नांगरणीची शेती करत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आपल्या सोयाबीनला अशा प्रचंड प्रमाणात शेंगा लगडलेल्या आहेत आणि या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता, असं नाही की आपण एकच झाड दाखवलं, हे पण बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचे जबरदस्त आपली सोयाबीन या ठिकाणी आलेली आहे. इकडं आपला तुरीचा प्लॉट पण आहे, ते पण तुम्ही दाखवू शकता तिकडं पलीकडं आहे का नाही. प्रत्येक शेतकऱ्यांनी SRT पद्धतीने शेती करावी, कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यावं, अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो. परत एकदा बघू शकता, अशा प्रचंड शेंगा आपल्या या सोयाबीनला लागलेल्या आहेत. नक्कीच आपल्याला.